नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराया येणाऱ्या तेवीस चोवीस पंचवीस ला सुद्धा वातावरण खूप मोठं आहे त्याबद्दल आपण फेसबुक इन्स्टावरती सुद्धा पूर्वकल्पना दिल्या त्याबद्दलही आपण आजच्या या लाईव्ह मध्ये सगळं पाहणार आहोत व्हिडिओ जेव्हा आपण बोलतो तुमच्या भागांची माहिती त्यामध्ये स्पष्ट दिलेली असते फक्त तुम्ही शेवटपर्यंत पाहत नाहीये आपला वेळ थोडा जाईल दहा बारा मिनटं पण ती माहिती त्या भागांची दिलेली असतेच तर व्हिडिओला सुरुवात करतोय एकवीस ऑक्टोबरचा जो काही पाऊस आहे तुम्ही पाहिला आज संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत धुळे साखरेच्या अनेक भाग घेईल नाशिक क्षेत्र बऱ्याच ठिकाणी पेंडवंत जास्त पावसाची नोंद होईल आणि इकडे मेहकर वगैरे भागात विजांचा लखलकाट सुरू झाला आहे काही ठिकाणी मेहकर रिसोर्ट परिसरात सुद्धा आहे रात्रीच्या वेळा दक्षिण महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये जसं की सांगली सोलापूरमध्ये देखील शितुळे पडतील अशा प्रकारचं वातावरण आहे आणि मागच्या आठवड्यापासून ज्या वातावरणाचा धाक तुम्हाला दिलेला होता त्या वातावरणाची पूर्वकल्पना दिली होती त्यावरती निगेटिव्ह कमेंट पण आल्या होत्या की पाऊस वगैरे काही येणार नाही तुमचा धंदा बंद करा हा माझा धंदा ना नाही प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगण्याचा सा प्रयत्न करतोय त्या ऐकू वाटलेल्या ऐका मित्रांनो ज्यांना पटत नाही त्यांनी निघून चाललं तरी चालतंय ठीक आहे तर आता बघा उद्या बावीस ऑक्टोबरला वातावरण हे थोडं कमीच असणार आहे कारण की याच वातावरणाने बऱ्याच ठिकाणी पावसाची झलक ही झालेली आहे पण कमी कोणाला आहे आणि जास्त कोणाला आहे या बावीस ऑक्टोबरच्या दिवाळी पाडव्याच्या वातावरणाबद्दल बघा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागामध्ये संध्याकाळच्या वेळेला वातावरण सक्रिय होईल उद्या थोडंफार नंदुरबारच्या काही मोजक्या भागामध्ये म्हणजे जसे की शिरपूर साईड धुळ्यामध्ये चार दोनशे धुळ्याचा पाऊस असेल सांगली सोलापूरला रात्री संध्याकाळपर्यंत पाऊस काही ठिकाणी पडेल सर्वदूरची व्याप्ती नाही आहे मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र आजच्या सारखी परिस्थिती उद्या म्हणजे बावीस ऑक्टोबरला नाहीये पण काही ठिकाणी स्थानिक वातावरण असं राहील त्याबद्दल सगळ्यांना पूर्वकल्पना दिल्या आहेत सगळ्यात महत्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो तर मित्रांनो गुरुवार म्हणजे तेवीस तारखेला वातावरण हे पुन्हा वाढणार आहे त्याचा कल आणि त्याची दिशा पूर्णपणे दक्षिण भागामध्ये आहे जसं की सांगलीला सोलापूरला मंगळवेढा माढा जे काही भाग येतात तिथे पावसाला सुरुवात होईल कोल्हापूर या ठिकाणी सांगली या सगळ्या ठिकाणी चांदनभरी पावसाची नोंद या तेवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत व्हायला सुरुवात होईल वातावरण हे कर्नाटकमध्ये फुल परफॉर्मन्स करत असल्यामुळं त्याचा प्रभाव पुण्यापर्यंत काही ठिकाणी अहिल्यानगरमध्ये बीडमध्ये सुद्धा काही ठिकाणी आणि लातूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी या दक्षिण महाराष्ट्रामुळे पाऊस असणार आहे ती रात्रीची वेळ असेल दिवस मावताची वेळ असेल किंवा काही ठिकाणी लवकर ढग आल्यामुळे दुपारी अडीच तीन वाजता सक्रिय होईल अशी परिस्थिती ह्या बावीसच्या काही प्रमाणामध्ये पण तेवीसच्या बऱ्याच प्रमाणामध्ये आहे मित्रांनो पाऊस वाहुनी आणि मुसळधार विजांचा कडकडाट ज्याबद्दल आपण वारंवार बोलत आलेलो आहे त्या जिल्ह्यांची यादी चोवीस आणि पंचवीसच्या बाबतीत बघा कारण की चोवीस आणि पंचवीस ह्या मोठ्या तारखा आहेत त्यामध्ये तेवीसचाही सामोशा आहे पण दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यापुरताच मर्यादित आहे पण चोवीस तारीख जी आहे ती भरपूर पाऊस महाराष्ट्रामध्ये घेऊन येणारी आहे तर त्याबद्दल बघा यामध्ये नागपूर काही प्रमाणात पण बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकडात पाऊस होईल अमरावतीचा नंबर आहे ह्यावेळीसुद्धा बऱ्याच ठिकाणी सर्व दूर सगळेच गावं घेईल असं काही नाही पण बऱ्याच ठिकाणी हा पाऊस राहील यामध्ये हिंगणघाट आहे चंद्रपूरसुद्धा बऱ्याच ठिकाणी आहे यवतमाळ आहे नांदेड तर आहेच परभणी जिल्हासुद्धा बऱ्याच ठिकाणी आहे, आहे जालन्याचासुद्धा समावेश या पावसामध्ये भरपूर आहे अहिल्यानगर पुणे श्रीगोंदा नाशिक क्षेत्र पुन्हा एकदा चोवीस आणि पंचवीसच्या पावसाबद्दल आणखी तीव्रता वाढणार आहे सांगली सोलापूर धाराशिव पट्ट्यामध्ये शेतातून पाणी बाहेर निघेल अशी परिस्थिती या भागांची आहे ज्यामध्ये सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे कडाष्टीचा परिसर सुद्धा उल्लेख करत असतो त्या भागांचा देखील समावेश आहे धाराशिवकरांना आणि सोलापूरकरांना थोडे विजांचे धोके देखील आहे त्यात सांगलीचाही समावेश आहे छत्रपती संभाजीनगर दक्षिण पूर्व आणि उत्तर हे तिन्ही भाग त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत संभाजीनगरच्या वैजापूर गंगापूर अहिल्यानगरच्या नेवासा राहुरी या भागासह पाथळीचा समावेश पुढच्या पावसामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात होणार आहे त्यानंतर नाशिकची दक्षिण आणि पूर्व बाजू देखील यावेळी झोडपून काढणार आहे आजही तिथे पावसाला सुरुवात झाली आहे आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा आज बघतोय मी इंस्टाग्राम फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केले की तुमचे शंभर के होणारच नाहीये ते आपल्याला करायचे आहेत धुळे जळगावचा देखील भाग काही प्रमाणात का होणार पावसाचं आगमन या चोवीस आणि पंचवीस तारखेला नक्की होणार आहे त्यानंतर बुलढाण्याचा भाग म्हणजे आता सध्या जर पाहिला आपण तो लोणार मेहकर पाऊस कंपल्सरी बऱ्याच ठिकाणी होत असतो यावेळी सुद्धा चोवीस आणि पंचवीसच्या ऑक्टोबर दरम्यान हा पाऊस कन्फर्म आहेच तर अशा प्रकारची महाराष्ट्राच्या पावसाची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये म्हणजे चोवीसच्या भागामध्ये आहे बीडकरांना किंवा धारशिव दोन तीन गोष्टींचं पूर्वकल्पना दिलीच पाहिजे की जर तुम्ही थोडंफार नदी काठी असाल किंवा भलेही या प्रकार घडू किंवा न घडू पण माझं असं म्हणणं आहे की अशा गोष्टीला सामोरं जाऊ शकतो आपण दिवस सांभाळा एक तर चोवीस आणि पंचवीस कदाचित तेवीस पण सांभाळा कारण की एक दिवस अगोदरसुद्धा सुद्धा हे वातावरण डेव्हलप होऊ शकतं कारण की चक्रीवादळाचा समावेश यामध्ये आहे तर अशा प्रकारे सिस्टम महाराष्ट्रावरती क्रिएट आहे हे बघा मी तुमच्या कमेंट घेतो आहे मला जे काही बोलायचं ते पूर्ण करू द्या ठीक आहे मी तुमच्या कमेंट घेतोच तर आता एकदा थोडक्यात सांगितलंच पाहिजे की बघा आज जो पाऊस झाला आहे सगळीकडे विजांच्या कडकडाट वगैरे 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 वगेर त्याचा जोर बावीसला कमी असणार आहे म्हणजे खूप कमी आहे जी व्याप्ती आज होती पन्नासच्या आसपास चाळीसच्या आसपास ती उद्या दहा टक्क्यावरती येते आणि त्याच्यामध्ये खानदेश विदर्भ मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र हा कमी आहे दक्षिण महाराष्ट्राला मध्यरात्री का महिना थोडाफार पाऊस येईल आणि ह्या पावसामुळे ही परिस्थिती चांगल्याच पद्धतीनं असणार आहे तर आपलं कॅम्प्युटर सुद्धा खराब झालेले आहे हिट मुळे तर ठीक आहे चालेल आपण जे काही बोलायचं कमेंटला उत्तरच देऊया आता बंदच केलंय आयल्यानगर सुद्धा बावीस तेवीसला ला आहे आजही रात्री काही ठिकाणी पाऊस होणार आहे नाशिकला पुढचा पाऊस आहे सातारा कोरेगावची परिस्थिती तेवीस चोवीस आणि पंचवीस मुसळधारची नोंद होईल काही ठिकाणी काही ठिकाणी फक्त पेंडवनी पाऊस होईल सगळ्यांनी घाबरून जायचं काही कारण नाही मात्र सतर्कही राहावाच लागणार आहे कारण की ते गाव ते जिल्हे ते सॉरी ते तालुके कोणत्या साईडने जास्त गेले याचा अंदाज मॉडेलनुसार नसतो पण एक्झॅक्टली पाऊस हा त्या परिसरामध्ये जोरदार ते विजांच्या ककडार येणार आहे त्याला कमेंट घेऊयात श्रीगंदला आज आहे उद्या पाऊस नसल्यात जमा आहे पण चोवीस पंचवीस जास्त आहे आपल्या भागामध्ये जुंतूरला सुद्धा तेवीस संध्याकाळी काही का प्रमाणात पण चोवीस पंचवीस कन्फर्म आहे बीड देखील पुढच्या बहात्तर तासांमध्ये आणखी जोरदार पाऊस असणार आहे राहुल ढाळेसर आहे प्राईम मेंबरशिप मित्र आमच्याकडे चांगल्या पावसाला सुरुवात आले झाली आहे धन्यवाद जामखेड एरियाला पुन्हा चोवीसला ला पाऊस कन्फर्म आहे बीड तालुका बीड परिसर बीड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना बा चोवीसचा आणि पंचवीसचा चा पाऊस आहे आजही रात्री काही कुठे मोठे पाऊस होईल समीर शेख सर आपल्या गंगापूर परिसरामध्ये देखील पुढचा पाऊस जास्त आहे आजही रात्री काही ठिकाणी पाऊस होणार आहे लोणारच्या <coughs> भागात ढगपुटी झाली त्यामुळे प्रत्येक दिवसा गणेश आपण हे अपडेट देत असतो ठीक आहे पुढे सुद्धा धोका आहे जाफराबादला पेंडवत झाला दीपक शिंदे म्हणतात पुढच्या देखील पाऊस असणार आहे आता बघा पावसामध्ये काय प्रकार असतील हे देखील सांगितलंच पाहिजे एक कमेंट मध्ये काय सांगताय विचारलं नाही मला सोलापूर अकलगाड पूर्व भागात सांगू इथे वाहुनी पाऊस आहे का असं सांगा बघा वाहुनी पाऊस तुमच्या भागामध्ये होणार असे त्यामध्ये तेवीस तारीख संध्याकाळ आणि चोवीस पंचवीस तर कन्फर्म आहे तर ह्या पावसामध्ये पुढच्या सुद्धा वारं काहूर असे प्रकल्पना मॉडेलनुसार दिसत आहेत आणि ह्या परिस्थितीला पुढच्या वेळीसुद्धा आपल्याला शेतामध्ये असताना थोडा विजांचा धोका आहे तो म्हणजे दक्षिण महाराष्ट्र बीड जिल्हा त्यामध्ये जालन्याचा पण समावेश आहे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर इकडे वर्धा चंद्रपूर यवतमाळ हिंगोलीचा देखील समावेश पुढच्या पावसामध्ये आहे त्यामुळे काळजी घ्या कारंजा लाडला बघा आहे पाऊस पुढच्या वेळ सुद्धा आणि ह्या वेळ सुद्धा थोडाफार संध्याकाळी पडेल मला वाटतं काही ठिकाणी चालू आहे विजा तुमच्या भागामध्ये सध्या देखील चोवीसला ला कन्फर्म आहे कारंजलाडच्या अनेक भागांमध्ये आजही ती परिस्थिती आहे रिसोर्टला आता मेघगर्जनेसह पाऊस पडतो मित्रा पश्चिम साइडला आणि उद्या कमी होणार आहे सगळ्यांनी एक लक्षात घ्या गुढी दिवाळी पाडव्याच्या निमित्त वातावरण थोडं कमी होत आहे आणि त्याचा पडसाद आहे मात्र बीडमध्ये मध्ये आहे इकडे अहिल्यानगरमध्ये मध्ये आहे थोडेफार थोडेफार येईल आजच्या सारखी परिस्थिती नाही पण आजच्यापेक्षा ही जास्त परिस्थिती ही तेवीस तारखेच्या रात्रीपासून ते चोवीस पंचवीसला ला वाढणार आहे गंगापूरला देखील आहे समीक्षेसर पाऊस पुढे सुद्धा आजही काही ठिकाणी असणार आहे या माहूर किनवट बघा माहूर किनवटला तेवीसचा संध्याकाळी काही प्रमाणात पण चोवीस पंचवीस आहे निलंगा देखील पाऊस आहे पुढचे तुम्हाला तेवीस तारखेला संध्याकाळी आणि चोवीस पंचवीस आहे आता मी उद्याच्या तारखेवर भरका टाकत नाही कारण की उदयाचा पाऊस जो आहे तो स्थानिक वातावरणासारखा बीड जिल्हा जालन्यात तुरळक ठिकाणी असा कमकत आहे पण तुम्हाला उद्या सुद्धा सतर्क राहायचा आहे चार वाजता ठीक आहे <coughs> पाथर्डीला सुद्धा पाऊस मित्र चालू आहे काही ठिकाणी सध्या आणि चोवीस चोवीसला ला देखील मोठा असणार आहे अनेक विनंती करतो सगळ्यांना पावसाळा जरी संपला तरी सायक्लॉनिक सिस्टीमचे चे डब्ल्यू डीचे जी ओ पॉझिटिव्हचे असे अनेक पावस महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबर महिन्यात सुद्धा असणार आहे एक गारपिटी संदर्भात आपला रिपोर्ट येणार आहे त्यामुळे सगळ्यांनी चॅनलला फॉलो करून ठेवा आणि विशेषतः प्राईम मेंबरशिप मित्रांना तो रिपोर्ट सुद्धा आपल्याला उल्लेख करायचा आहे वैजापूर दक्षिण बाजू कसा राहील हे बघा मित्रां पुढेसुद्धा पाऊस तुमच्या भागात आहे तेवीस चोवीस सुद्धा आणि आजचासुद्धा दक्षिण भागामध्ये हा पाऊस झालेला आहे आणि तुमच्याच परिसरामध्ये येणाऱ्या चोवीस पंचवीसला चारही बाजूने पावसाचा भाग बदलत परवास असणार आहे एक सगळ्यांना सांगतो पावसाळसुद्धा काही भाग चार दिवसाच्या पावसाने तो सोडित असतो अशाच प्रमाणे याच्यामध्ये सुद्धा सोडणार आहे किंवा फटकारा पडून जाईल पण पाऊस मात्र व्याप्ती बऱ्यापैकी घेत येणार आहे मॉडीनुसार व्याप्तीचं प्रमाण जास्त आहे नक्की धन्यवाद दिवाळीतला अंदाज यशस्वी झालाय धन्यवाद फुलंबरीला देखील पुढचे पावसा आहेत अकोले संगमनेर देखील आजही संध्याकाळी काही ठिकाणी पण उद्या पारसा शितोडे सातोडे पडणारच आहे आपल्या भागामध्ये आणि चोवीस पंचवीसला सगळ्या शेतकऱ्यांनी थोडं अलर्टवरती आहे पुणे इंदरपूर सुद्धा पाऊस आहे मित्रा पुणे इंद्रपूरला तर तेवीस तारखेच्या संध्याकाळीच आगमन करतोय आणि चोवीस पंचवीस फुल परफॉर्मन्स तुमच्या भागामध्येच आहे यावेळी येणारा पाऊस वाऱ्यांचा असणार आहे वादळी वाऱ्यासह असणार आहे त्यामुळे सगळीकडेच वारे येतील असं काही नाही आहे पण बऱ्याच ठिकाणी वाऱ्याचा प्रादुर्भाव आहे ज्यांचे कोणाचे शेड नाहीत ज्यांच्या कोणाच्या आणखीन काही गोष्टी असतील त्या व्यवस्थित करून ठेवायचं आहे मेंढपाळ जे काही शेतकरी आहेत मेंढपाळ करणारे शेळ्या पाळणारे अशा शेतकऱ्यांना खूपच असा महत्त्वाचा अंदाज दिलेला आहे येणाऱ्या चोवीसला आणि पंचवीसला पश्चिम महाराष्ट्रातला सगळा मेंढपाळ अलर्ट राहावं लागणार रा आहे त्या दिवशी थोडा विजांचा धोका आहे काही ठिकाणी संध्याकाळी ही सिस्टम अजूनही कार्यरत होईल त्यामुळे काळजी करण्यासारखं वातावरण हे तुमच्यासाठी सुद्धा आहे वीट भट्टी उत्पादक शेतकरी म्हणजेच पुणे परिसर पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा या वीट उत्पादकांना येणाऱ्या काळामध्ये हो खूप मोठा वातावरणाला सामोरं जायचं त्यामुळे काळजी घ्या सेलूला आहे मित्रा थोडाफार कमना पडेलच एकच मिनिट वसमत तालुक्याला मित्रात चोवीसचा पाऊस चांगला आहे तुम्हाला चोवीस पंचवीस आजही काही ठिकाणी भाग बदलत झालाय आजही संध्याकाळी तुरळक ठिकाणी पडेल शिर्डी कोपरगाव मित्र आजही संध्याकाळी तुमच्याकडे वातावरण फटकारायचं येणार आहे जनावर आजचे दिवस बातमध्ये बांधून टाका मालेगाव नाशिक सुद्धा चोवीस पंचवीसच्या रडारवरती आहे तोपर्यंत आपल्याला आजही पडलेला पाऊस ढगाळ मध्यम अशा प्रकारचं चालू आहे काही ठिकाणी आपल्या परिसरामध्ये उद्या पाऊस सिल्लोडला एखादो गावांना पडणार आहे काही ठिकाणी स्थानिक वातावरणासारखा आजच्या सारखी परिस्थितीने नाहीये अमरावती अकोला देखील ह्या वातावरणाचा परिणाम पुढच्या दोन दिवसानंतर वाढणार आहे त्यामुळे तुम्ही सुद्धा सतर्क रहा मित्रांनो फेसबुकला आणि इन्स्टाला सुद्धा तुम्ही येत चला आपले तिथे लाईव्ह होत असतात पुणे आंबेगाव येणाऱ्या तेवीस तारखेला जोरदार पाऊस होणार आहे रात्रीच्या वेळेला आणि जवळपास तुमच्याच भागामध्ये चोवीस आणि पंचवीसला धुवाधार पावसाची नोंद होईल चला एकदा सगळ्यांना मी आ, उद्या काय होणार त्या आहे त्याबद्दल सांगितलं आहे आणि विशेषत आज संध्याकाळीकडे कोणत्या भागाला धोका असेल याबद्दलही बोलतोय नक्कीच थोडा पाऊस झाला आहे पण तेवीस चोवीसला आणखीन काही भागामध्ये होईल बीड गौरीला सुद्धा अनेक भागामध्ये पाऊस होणार आहे तर बघा आजच्या संध्याकाळच्या पावसाची मजल कुठे कुठे असणार आहे आणि कोणाला सतर्क राहायचंय ते देखील पहा आज सोलापूर अकोलकोट भागामध्ये रात्रीच्या वेळेला अनेक ठिकाणी पाणी आहे विदर्भात सुद्धा मेहकर खामगाव मध्ये अनेक ठिकाणी पाणी असेल रिसोडला देखील अनेक ठिकाणी पाण्याचा वातावरणाचा संदर्भ आहे साखरी धुळे या भागातल्या अनेक भागांमध्ये देखील आज संध्याकाळी पाणी असेल जालन्यामध्ये अनेक अचानकच काही ठिकाणी विजांच्या कडकडाट पाऊस म्हणजे जालन्याच्या पूर्व बाजू येणार आहे गंगापूर पैठण आजही रात्री काही ठिकाणी हा पावसाचा अलर्ट असणार आहे नक्कीच सोमनाथ धुवाला चालू आहे म्हणताय धन्यवाद येवलेला बघा आजही झालाय काही ठिकाणी आणि येणाऱ्या दोन दिवसानंतर म्हणजे चोवीस पंचवीसला देखील परत पाऊस आपल्या भागामध्ये असणार आहे मित्रांनो लाईव्हची वेळ संपत आहे वर्ध्याला मित्र काळजी करू नका जिथे पाण्याची आवश्यकता तिथे तर तो आति बरसलाय आता दोन प्रकार झाले तुमचे सुद्धा पाणी पाहिजेही काही म्हणतात आणि काही नको सुद्धा आहेत पण तो आपल्या हातचा नाहीये तो येणारच आहे आणि त्याला यावाच लागला आहे एकवीस तारखेला त्याने बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस आगमन झालेला आहे आणि एक दोन दिवसाला थोडं क कम, मराठवाड्यामध्ये कमी पण होईल बंद राहणार नाही आहे तो पडतच राहणार आहे भाग बदल पद्धतीनं पण व्याप्ती कमी आहे बावीस ची आणि तेवीस ची ती व्याप्ती तेवीसला सुद्धा बरी राहणार आहे सोलापूर सांगली सातारा दक्षिण महाराष्ट्र पण व्याप्ती सगळ्यात मोठी आजच्यासारखीच त्याच्यापेक्षाही थोडी मोठी चोवीसला आणि पंचवीस सव्वीसपर्यंत ही, ही व्याप्ती वाढणार आहे यामध्ये महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातला दक्षिण महाराष्ट्रातला सुद्धा वातावरणाचा प्रभाव वाढणार आहे तर अकोला अमरावतीसह या भागात देखील पावसाची हजेरी येणाऱ्या काळात सुद्धा लागणार आहे आज अहिल्यानगरच्या अनेक भागांमध्ये रात्री सुद्धा पाऊस राहणार आहे थोडंफार वाऱ्या कावराचा भीती आहे त्यामुळे सतर्ग्रहा अंबड परिसर पैठण गंगापूर अहिल्यानगरच्या जवळपास सर्व ती चालते अशा भागांचा सुरुवात आहे आज मुंबईच्या उत्तरेकडील ठीक आहे अनेक तालुक्यांना अनेक जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट विजांसह असणार आहे तिथे देखील भागातल्या शेतकऱ्यांनी काळजी घ्या रात्री बेरात्री भोकरदन जाफराबाद या भागात सुद्धा वातावरण खूप मोठं असं बनू शकतं त्यामुळे शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळेला देखील सतर्क हा भोकरदनकडे येणारा टफलाईन जो आहे तो थोडा सक्रियतेचा प्रभाव असणार आहे त्यामध्ये भोकरदनची जाफराबादची पूर्व बाजू, बाजू कन्फर्म अशी घेणार आहे ज्याला विदर्भ बाउंड्री लगतचा भाग आपण असं म्हटलं जातो आहे वर्ध्याला सुद्धा चोवीस तारीख दिलेली आहे परतूला सुद्धा आजही संध्याकाळी तुरळक ठिकाणी पाऊस होईल दुपारा देखील काही ठिकाणी झाला आहे जसं की पिंपळगाव साईड वगैरे भाग परतूर मंठा घनसावंगी आजही संध्याकाळी थोड्याफार पावसाची शक्यता आहे हे बघा काही जणांना पाणी पाहिजे त्यांचा फायदा झाला काही जण नकोच होता तिथे नुकसान झालेलं आहे वैजापूरला पाणी आहे सर पुन्हा पाणी आहे संध्याकाळी देखील काही ठिकाणी येणार आहे सरोदूर संध्याकाळी नाही पण येणार ना आहे संध्याकाळी काही भागांना चोवीस आणि पंचवीस बद्दल मी का फोस करतोय कारण की त्या दिवशी फायनल आणि असा पाऊस असणार आहे पावसाळ्यासारखी परिस्थिती ह्या चोवीसला आणि पंचवीसला देखील होणार आहे मोहन धाकणे सर नक्कीच ही परिस्थिती अशी आहेच तुम्हाला मी त्या दिवशीच फोनवरती सांगितले की करून घ्या जसं तसं काम करून घ्या सांगता सुद्धा येत नाही कि ती पडेल म्हणून हुकन सुद्धा पण एवढंही हुकण्याची व्याप्ती कमी आहे बदनापूरला आज रात्री दोन तासाच्या आतमध्ये पाणी येण्याचा अंदाज आहे कोणत्याही टायमिंगला त्यामुळे तुम्ही जनावर वगैरे आतमध्ये बांधून ठेवा वाऱ्या कावराची भीती रात्री पण असते कंढारी परतूर सुद्धा तुरळक ठिकाणी सु आज मध्यरात्री थोडाफार पावनी पडू शकतो त्यामुळे पुढच्या पावसाबद्दल जर सांगायचं झालं तर दोन दिवस थोडं कमी अधिक प्रमाणात आहे पण चोवीस पंचवीस मोठ्या पावसाच्या तारखे आहेत मित्रांनो लाईव्हची वेळ संपली आहे अकोला अमरावतीबद्दल एकदा थोडक्यात सांगतोय थो अकोला अमरावतीला रात्री पावसाची फारशी मोठी तीव्रता नाही पण काही गावखेड्यांना थोडा जास्त प्रमाणात पडू शकतो पण तरी सुद्धा सगळ्यांना भीती नाही हे देखील सांगण्याचा सा प्रयत्न करतोय वाशिमला देखील अजूनही पावसाचे प्रभाव रात्री मध्यरात्री आहे आणि अशाच प्रकारचं वातावरण हे महाराष्ट्राच्या वातावरणाचा बदल झालेला आहे तर बघा उद्या बावीस तारखेला फारसा मोठा धोका नाहीये पण तरी सुद्धा ज्यांचे कोणाचे कार्यक्रम पश्चिम महाराष्ट्र बीड जिल्ह्यात असतील त्यांनी थोडं सतर्क करायचंय पण माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय